हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथे ना आमच्या पण बिल्डिंगमध्ये होळिका पूजन केलं होतं. तर हे बघा, असं सजवलं होतं छान. तर आम्ही पण पूजा करायला आलो होतो. आणि ना सण असले ना खूप जास्त कामं असतात आणि पटापट आवरून सगळं कामं वगैरे करून, स्वयंपाक करून खाली पण यायचं होतं पूजा करायला. तर म्हटलं पटापट आवरून घेतो आणि मग खाली जाऊ. मग इथे येऊन मग मी होळीचं का पूजन पण करून घेतलं. हार वगैरे लावून, दिवा लावून, नैवेद्य वगैरे दाखवून दिला. आणि ना रोजच सगळे आपल्या आपल्या कामांमध्ये असतात, पण सण असले ना का सगळे येतात खाली, मग सगळे भेटतात, मग खूप छान वाटतं. तर इथे बघा आम्ही सगळे आले होते. आणि ह्या वर्षी ना खूप छान असा एन्जॉय केला आम्ही. मस्त वाटलं, सगळेच आले होते खाली आणि आम्ही मस्त बसलो, गप्पा मारल्या आणि खूप छान वाटतं ना सगळे मिळतात तेव्हा. तर इथे बघा आमचा माझं पूजन वगैरे झालं होतं, मग मी पाया वगैरे पडून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही पाणी पण वाढून घेतलं. मस्त वाटत होतं. हां, खूप छान वाटलं यावर्षी ना सगळेच होते म्हणून. आणि आमची पूर्ण फॅमिलीच आम्ही खाली आलो होतो. खूप वेळ बसलो, म्हणजे सगळं आवरून झालेलं होतं ना, खूप पटापट आवरून घेतलं होतं सगळं. फक्त जेवणं राहिले होते, जेवण करायचं राहिलेलं होतं म्हणून म्हण निवांत बसलो होतो आम्ही खाली. तर इथे बघा मग होळिकाचं पूजन झाल्यावर मग इथे आम्ही सगळ्यांनी थोडा कलर खेळला आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. तर इथे बघा आम्ही सगळ्यांनी खूप जास्त असं छान कलर आणि हे दोघांनी पण एक दुसऱ्यांना खूप जास्त कलर लावला. मस्त एन्जॉय केला आम्ही, मस्त वाटत होतं. त्याच्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी एक दुसऱ्यांना कलर लावला आणि मग आम्ही थोडं इथे फोटोशूट केलं. हे बघा इथे आम्ही खूप जास्त हे आम्ही सगळेच आले होते ना खाली, तर मस्त वाटत होतं. आणि मग आम्ही फोटो काढला आणि मग माझे मिस्टर, दीर आणि माझे सासरे पण आले खाली. मग मी माझ्या मिस्टरांना पण कलर लावून घेतला आणि त्यांच्या पाया वगैरे पडून घेतल्या. अशी होळी ना आम्ही पहिल्यांदाच केली होती, नाही तर फक्त पूजा करून घरी जातो. आणि इथे मग सासूबाईंनी पण सगळ्यांना कलर लावून घेतला आणि मस्त वाटत होतं, खूप छान असं एन्जॉय केला आम्ही. त्याच्यानंतर ना सगळ्यांनी एक दुसऱ्यांना कलर लावला आणि होळिका दहन झालं. मग त्यावेळेला माझी मुलगी त्रास करत होती तर मी घरी गेली, पण मी घरातून थोडं शूट केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा मिनी व्लॉग? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आवडतील, मी नक्की बनवेल. Thank you.